Audio Jungle. Audio Jungle.
होते आणि हृदय थकायला लागतं, त्याची फेल व्हायला लागतं, तेव्हा मग रुग्णाला लक्षणं येतात. समोर जाणारा ब्लड पुरवठा अडला, मेंदूला रक्तपुरवठा कमी झाला, पेशंट चक्कर येऊन पडतो. चालताना दम लागणं, धडधड होणं, गतीमध्ये अनियमितता होणं, पायावर सूज येणं, चक्कर येऊन पडणं, छातीत दुखणं हे लक्षणं यायला लागतात. हे लक्षणं हृदयाच्या वॉलच्या नॅरोईंगमुळे या झडपेत एवढी छोटी झालेली आहे की अवयवांना शरीराचा रक्तपुरवठा होत नाहीये. बेसलाईन ठीक आहे, पण सुद्धा चालायला लागला पेशंट की लक्षणं जाणवायला लागतात. म्हणून अशा प्रकारच्या रुग्णांना वॉल रिप्लेसमेंट हा एक प्रकार उपलब्ध आहे दशकानुदशकापासून आहे. ओपन हार्ट सर्जरी, ओपन करणं, हार्ट ओपन करणं, वॉल ओपन करणं, त्या वॉलला क्लिअर करणं, तिथे नवीन मेटॅलिक वॉल किंवा टिश्यू वॉल ज्याला आम्ही बायोप्रोस्थेटिक वॉल टाकणं हे करतो. या सर्वच झडपांना ही उपचार पद्धती, सर्जिकल उपचार पद्धती अगदी दशकानुदशकापासून उपलब्ध आहे. काही रुग्ण असे असतात वयाचे पंच्याहत्तर, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, या रुग्णांना ओपन हार्ट सर्जरी, चिरफाड, ॲनेस्थेशिया, ब्लड ट्रान्सफ्युजन हे सगळे प्रकार टॉलरेट होत नाही, कारण त्या वयापर्यंत त्यांना बरेच इतर व्याधी पण जडलेले असतात. जसं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, रक्तवाहिन्यात ब्लॉक आहे, रक्तवाहिन्या छोट्या आहेत, कॅल्शियम खूप आहे, अस्थमा दमा आहे, हार्टचं पंपिंग कमी आहे, पॅरालिसिस झालेलं आहे. मग ही ओपन हार्ट सर्जरी ते टॉलरेट करू शकत नाही. अशा रुग्णांना काय करायचं हा एक प्रकार सायन्समध्ये होता. पूर्वी काय होतं, नाही ऑपरेशन होत, चला बाबा वय खूप झालं, जसं जमेल तसं चालू द्या, जितकं होईल तितकं. मग हे रुग्ण पण आता तसं नाही राहिलं, प्रत्येकाला जगावं वाटतं शंभर वर्ष. आणि आपण बघतो आजकालचे सत्तरीतले ऐंशीतले ग्रहस्थ हे फिट आहेत, असा काही प्रॉब्लेम नाही त्यांना. त्यांना जर आपण नवीन आयुष्य देऊ शकलो तर का नाही त्यांनी असं आज दहा मिनिटं सुद्धा चालता येत नाही, त्यांची जर वॉल बदलली तर पुढे एक तास चालतील. हा प्रकार जसं बलूननी आम्ही पूर्वी वॉल उघडायचो तसं बलूननी उघडून तिथे ही वॉल क्रीम केलेली त्या ठिकाणी आणून ठेवली जाते. याच्यामध्ये आम्ही ते बघतो अँजिओग्राफीच्या स्क्रीनिंग मध्ये, आणि त्या ठिकाणी ती व्यवस्थित बाहेरून इन्फ्लेट केली जाते, त्या ठिकाणी तिला पेस्ट केलं जातं, बसवल्या जातं. ही वॉल नॉर्मल वॉल सारखी काम करते. त्याच्यामुळं सायन्समध्ये आता जे हाय रिस्क पेशंट आहेत की जे ऑपरेशनसाठी फिट नाहीये, ज्यांची एओर्टिक वॉल ऑपरेट करून बदलण्यासारखी नाहीये सर्जिकली, त्यांना कॅथेटरच्या माध्यमातून बगर ऑपरेशन बगर चिरफाड ही वॉल बसवल्या जाते.
जे खूप हाय रिस्क आहेत किंवा जे इंटरमिजिएट रिस्क आहे किंवा जे रिस्क जरी कमी असली तरी ऑलरेडी एक बायपास झालेली आहे वयाच्या पन्नाशी पंचावन्न मध्ये ओपन हार्ट सर्जरी, तर पुन्हा तिथे इन्सिजन घेणं, पुन्हा सगळं घेणं अवघड जातं, कारण ऑलरेडी तिथे इन्सिजन झालेलं आहे, गट्टा आहे, स्कार आहे, फायब्रोसिस आहे, मिडियास्टिनल स्कारिंग आहे, तर या सगळ्या प्रकारात हे डिफिकल्ट जातं. त्यामुळं अशा रुग्णांना ही वॉल रिप्लेसमेंट कॅथेटरच्या माध्यमातून पायामार्फत ही केली जाते. ही प्रोसिजर औरंगाबादमध्ये सुरू झाली आहे. आमच्याकडे सुदैवाने असे जे रुग्ण आले हे खूपच हाय रिस्क होते, म्हणजे दे वर लाईक एक ब्याऐंशी वर्षाचे ग्रस्त होते, एक पंच्याऐंशी वर्षाच्या गायनेकोलॉजिस्ट बाई होत्या. वय म्हणजे साधारण टावर जे होतं सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर अशा वयात होतं. यांना इतरही काही आजार होते, जसं ते ब्याऐंशी वर्षाचे जे ग्रस्त होते त्यांना त्यांच्या पूर्ण एओर्टावर असं हेवी कॅल्शियम होतं सगळीकडे. त्यामुळे जर आपण सर्जरी करायची ठरवली आणि त्याला टाके टाकायचे ठरवले तर टाके टाकता येणार नाही अशी एओर्टा कॅल्सिफाईड होती, ज्याला आम्ही पोर्सिलिन एओर्टा म्हणतो. त्यांची आर्थिक अडचण पण होती, तोही प्रॉब्लेम होता. आणि पंच्याऐंशी वर्षाच्या गायनेकोलॉजिस्ट ज्या बाई होत्या त्यांचे हिपचे चार ऑपरेशन झालेले होते, पायाच्या रक्तवाहिन्या बंद होत्या, हृदयाच्या रक्तवाहिन्यातही कमी मध्यम प्रकारचे ब्लॉकेजेस होते, त्यांना त्या वॉकर बाउंड आहेत, या सगळ्या अडचणी होत्या. आणि यासाठी ही सर्जरी, ही trans catheter aortic valve replacement आम्ही करायचं ठरवलं. आणि ह्या trans catheter aortic valve replacement दोन्ही केसेसमध्ये सक्सेस झाल्या. पहिली केस मार्चला झाली, दुसरी एप्रिलला झाली. आता महिना दुसऱ्या केसला होऊन गेला असल्यामुळे आम्ही ही जी काही उपचार प्रणाली आहे, जे एक्स्ट्रीम हाय रिस्क पेशंट आहेत ज्यांची एओर्टिक वॉल बदलल्या जाऊ शकत नाही ऑपरेशनच्या माध्यमातून, प्लस जे ज्यांना याची माहिती नाही किंवा ज्यांना ऑलरेडी सांगितलंय की तुमची वॉल रिप्लेसमेंट शक्य नाही, ते विनाकारण गोळ्या औषधावर आहेत, त्रास सहन करतायत, टांगती तलवार आहे कधी काही होण्याची, या रुग्णांना याची माहिती व्हावी की अशा प्रकारची प्रोसिजर औरंगाबादला होतीये, यशस्वी पद्धतीने होतीये. आणि मुद्दाम आम्ही पहिल्या दोन केलेल्या cases extreme high risk cases केल्या, म्हणजे जे होऊ शकतं सगळं काही. तर हे सांगण्यासाठी ही छोटी पत्रकार परिषद, ज्यातून की आपण याचं माहिती रुग्णांना हवी. औरंगाबादमध्ये अजूनही काही ठिकाणी प्रोसिजर झालेली आहे, होत आहेत अजूनही. यशस्वी इंडेक्स आमचा सुदैवाने हंड्रेड पर्सेंट आहे, जो हायेस्ट आहे. आणि या तुरळकच केसेस असतात, खर्चिक प्रोसिजर असते, कॉम्प्लेक्स असते. ऑलरेडी सर्जरी शक्य नाही, ॲनेस्थेशिया देणं शक्य नाही, म्हणजे कार्डिओलॉजिस्टनी शुद्धीवर असलेल्या पेशंटला गुंगीचं इंजेक्शन देऊन हे करणं किती अवघड आहे तुम्ही समजू शकता. आणि एवढी मोठी वाल जांघेतल्या रक्तवाहिनीतून टाकणं.
तुम्हाला काय विचारायचं? पहिल्या पेशंटची थोडी सामाजिक हिस्ट्री आणि आर्थिक history. Doctor Vilas Magarkar, head department of cardiology, Seth Nandlal Dhoot hospital, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad. तुम्हाला माहिती आहे हृदयाला चार झडपं असतात आणि या चार झडपांमधून एका डायरेक्शनला एका बाजूला रक्तपुरवठा चालू असतो. हृदयाचे जे सगळ्यात मोठं चेंबर आहे, जे लेफ्ट व्हेंट्रिकल आम्ही म्हणतो, त्यापासून महाधमनी ज्याला एओर्टा, यामध्ये एका डायरेक्शनला लेफ्ट व्हेंट्रिकल जेव्हा पंप करतं तेव्हा त्या पंप केल्यानंतर रक्तपुरवठा शरीराला पूर्ण जातो. हा जो जातो हा एओर्टिक वॉलमधून जातो. ही वॉल जी वयोमानानुसार हळूहळू छोटी व्हायला लागते, त्यावर कॅल्शियम यायला लागतं. पन्नाशी साठीनंतर ही वार्धक्याची प्रोसिजर हळूहळू व्हायला लागते. सत्तरीनंतर बऱ्याच रुग्णांना, बऱ्या काही रुग्णांना याचे लक्षणं जाणवायला लागतात. ही जी एओर्टिक वॉल्व आहे ही जेव्हा फार छोटी होते तेव्हा रुग्णांना छातीत दुखणं, धडधड होणं, दम लागणं, चक्कर येऊन पडणं अशा प्रकारची लक्षणं येतात. आणि ही जेव्हा लक्षणं यायला लागतात तेव्हा पेशंट जेव्हा रुग्ण आमच्याकडे तपासणीसाठी येतो तेव्हा लक्षात येतं की ही वॉल खूप छोटी झालेली आहे. दोन प्रकारची उपचार प्रणाली त्याला असते. ओपन हार्ट सर्जरी, ओपन करणं, चिरफाड, ॲनेस्थेशिया, ट्रान्सफ्युजन्स, दहा दिवसाचा आठ दिवसाचा हॉस्पिटल स्टे आणि ती वॉल बदलणं. जे रुग्ण यासाठी फिट आहेत त्यांना ही ट्रीटमेंट आहेच आहे, ओपन हार्ट सर्जरी. काही रुग्ण ज्यांचं की आधी बायपास झालेलं आहे, ऑलरेडी इथे ओपन हार्ट सर्जरीचा स्कार आहे. काही रुग्ण जे खूप वयस्क आहेत, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी असे रुग्ण की जे हे ओपन हार्ट सर्जरी सहन करू शकत नाही, किंवा काही रुग्ण जे ओपन हार्ट सर्जरी त्यांच्या इतर आजारामुळे सहन करू शकत नाही, जसं की त्यांना पूर्वी पॅरालिसिस होऊन गेलेला आहे, त्यांना ब-, ब-, काही सिव्हिअर अनकंट्रोल डायबिटीस आहे, मल्टिपल ॲलर्जी आहे, हार्टचं पंपिंग खूप कमी आहे, अशा प्रकारच्या रुग्णांना ओपन हार्ट सर्जरी जेव्हा नसते तेव्हा याला काही पूर्वी उपचार प्रणाली नव्हती. आता याला एक उपचार प्रणाली आली की जसं आपण अँजिओप्लास्टी करून जांघेमार्फत किंवा हातामार्फत जसं स्टेंट करतो तशाच पद्धतीने जांघेमार्फत ही एओर्टिक वॉल ही त्या ठिकाणी बसवली जाते आणि त्याला तिथे विस्फारित करून त्याचं फंक्शनिंग व्यवस्थित केलं जातं. याला trans catheter aortic valve replacement किंवा trans catheter aortic valve implantation म्हणतो. टावर किंवा टावी अशा नावाची ही प्रोसिजर आहे. ही प्रोसिजर रुग्णांसाठी वार्धक्यात असलेले एजेड सी सिनियर सिटीजन्स अशा रुग्णांसाठी वॉलचा आजार असताना, गंभीर आजार असताना एक वरदान ठरली. अशा प्रकारच्या दोन ऐंशीच्या वरच्या वयाच्या आम्ही यशस्वी पद्धतीने ट्रान्स एओर्टिक वॉल रिप्लेसमेंट केल्या. एका पेशंटचं वय ब्याऐंशी होतं, एका पेशंटचं वय पंच्याऐंशी होतं. दोन्ही वॉल यशस्वी झाल्या आणि दोन्ही प्रोसिजर होऊन आता दोन महिने संपलेले आहेत. पेशंट्स अगदी चांगल्या पद्धतीने त्यांचे इको आणि पुढचे सगळ्या तपासण्या फॉलोअपमध्ये एकदम चांगल्या आल्या. सांगण्याचं तात्पर्य असं की एक्स्ट्रीम एजेड पेशंट्स किंवा ज्यांना वॉल रिप्लेसमेंटसाठी, जे सर्जिकल वॉल रिप्लेसमेंटसाठी फिट नाही आहेत, अशांसाठी ही ट्रान्स कॅथेटर वॉल रिप्लेसमेंट ही टेक्नॉलॉजी बगर ऑपरेशन, बगर चिरफाड, बगर ॲनेस्थेशिया करण्यासारखी एक प्रोसिजर आहे. आणि ही आता औरंगाबादसारख्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि याचा रुग्ण आवश्यकतेनुसार फायदा घेऊ शकतात. धन्यवाद.